चला, भारतीय राज्यघटना आणि आपल्या शासन व्यवस्थेच्या रचनेवर एक नजर टाकूया. आपल्याला कधी प्रश्न पडतो का की आपला एवढा मोठा आणि गुंतागुंतीचा देश नक्की चालतो कसा? तर याचं उत्तर आहे एका पुस्तकात, भारतीय राज्यघटना. हे पुस्तक म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर देशाचं एक रूल बुकच आहे, जे सरकार आणि आपल्या सगळ्यांसाठी नियम ठरवतं. चला, यातल्या तीन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. पहिलं म्हणजे सत्तेचं संतुलन. बघा, सरकारला अमर्याद अधिकार मिळू नयेत म्हणून आपल्या राज्यघटनेनं सत्ता तीन भागांमध्ये वाटून टाकली आहे. एक म्हणजे कायदे बनवणारे, म्हणजे आपलं कायदेमंडळ. दुसरे ते लागू करणारे, म्हणजे कार्यकारी मंडळ आणि तिसरे त्या कायद्यांचा अर्थ लावणारे, म्हणजे आपलं न्यायमंडळ. हे तिघही एकमेकांवर लक्ष ठेवून असतात, ज्याला आपण चेक्स अँड बॅलन्सेस म्हणतो. बरं, ही झाली सत्तेची विभागणी. पण ही प्रणाली काम कुठे करते? इथे येतो आपला दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे सरकारचे दोन स्तर. एक आहे संपूर्ण देशासाठीचं केंद्र सरकार आणि दुसरं प्रत्येक राज्यासाठी राज्य सरकार. हे अगदी एका मोठ्या कुटुंबासारखं आहे, नाही का? जिथे काही नियम सगळ्यांसाठी सारखे असतात, पण प्रत्येक जण आपापल्या घरात स्वतःचा कारभार बघतो. आणि तिसरं, या सगळ्यात महत्त्वाचे खेळाडू कोण आहेत? तर बघा, केंद्रात कायदे बनवते ती म्हणजे आपली संसद. तिची दोन घरं आहेत, लोकसभा, जिथे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी बसतात, आणि राज्यसभा, जी राज्यांचं प्रतिनिधित्व करते. आता सरकार चालवणाऱ्यांमध्ये राष्ट्रपती हे सर्वोच्च पद असलं तरी ते नावापुरते प्रमुख असतात. खरी सत्ता असते ती लोकांच्या मताने निवडून आलेल्या पंतप्रधानांच्या हातात. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या राज्यघटनेनं देशाला चालवण्यासाठी एक अगदी स्पष्ट, संतुलित आणि मजबूत चौकट दिली आहे.